आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आढावा बैठक जिल्हा परिषद व पंचायत समिती नगरपालिका या संदर्भात आपल्याला आयोजित केलेले आहे. तरी आज या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेंद्र साहेब म्हस्के, तसेच आज त्यांच्यासोबत मुख्य मार्गदर्शक म्हणून परळी मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय राज राजसाहेब भाऊ देशमुख, तसेच परळीमध्ये युवकाला सर्वांना सोबत घेऊन चा चालणारे आदरणीय आमचे राजभाऊजी फड, जे परळी मतदारसंघामध्ये मुख्य मार्गदर्शक ज्येष्ठ नेते पहाडी आवाज असे आदरणीय आमचे वाघमोडे साहेब, तालुका अध्यक्ष बाबा शिंदे आणि सन्माननीय टी एच. आज खरं ही वेळ आपला आपसात भांडण्याची नाही माझ्या मते. आज जिल्हा परिषद नगरपालिकाच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आज जर आपण आपापसात जर भांडणं केले, आपापसात जर आपण वाद केले तर येणाऱ्या काळामध्ये निश्चित आपल्याला पराभव स्वीकारावा लागेल. आज निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, सगळ्यांना म्हणणं बरोबर आहे, कोणत्याच कार्यकर्त्याचं म्हणणं चुकीचं नाही, पण आज ती वेळ नाही. मला वाटतं ती वेळ चुकीची आहे. ही वेळ खूप आधी करायला पाहिजे होतं, आपण खूप आधी पक्षापाशी बसायला पाहिजे होतं. त्या माणसानं रात्रंदिवस मी सुद्धा बबन भाऊ गीते साहेबाच्या सोबत लोकसभेला प्रत्येक वाडी वस्ती तंड्यावर जाऊन प्रत्येक गावात जाऊन मी प्रचार केला. मी स्वतः कोणतं गाव वाडी वस्ती तंडा नाही की त्या तंड्यावर जाऊन मी भाषण केलं नाही किंवा प्रचार केलेला अशातला भाग नाही. आणि मी भाऊच्या बद्दल बोलत नाही, भाऊसाठी मी पॉझिटिव्ह आहे आणि भाऊसाठी मी तुमच्या सोबत आहे.
पक्षासोबत प्रत्येक बैठकीला भाऊचा मुद्दा मांडलाय.
बरोबर आहे,
काय काय दखल काय घेतली मला सांगा.
आपण सर्वजण सोबत आहेत, आपण भाऊसाठी खूप प्रयत्न करू, अजून पक्षासाठी मांडू. माझं भाऊसाठी कुठलंही दुमत नाही आहे,
ही वेळच आहे ती. दीड वर्ष काढून आला जेलमध्ये आम्ही, मान्य आहे ना?
बरोबर आहे, मान्य आहे.
स्वतः मी स्वतः महिना झालाय सुटून.
नाही, त्याच्याबद्दल काहीच नाही. मी आज जे आपल्या निवडणुका होऊ घातल्यात या संदर्भात बोलायलोय, या संदर्भात आज एवढंच आहे. त्यांच्या विरोधात जर आपल्याला निवडणुका जिंकायच्या असतील, त्यांना जे कार्य केलेलं आहे,
ऐकून घ्या. कार्यकर्त्याच्या भावना या प्रामाणिक आहेत, ऐकून घ्या, हो म्हणून ऐका.
हो,
कसं आहे, इथं कार्यकर्त्यांना बोलल्यावर त्याच्यावर कुणीच एक्सप्लेन करू नका, माझ्या हात जोडून विनंती. कारण काय होतं, कार्यकर्ता त्याच्या मनातून बोललेला आहे आणि त्याच्यावर आता सगळे आपण घरचेच, ऐका हो म्हणून ऐका फक्त ऐका.
त्यांचं ऐका,
हा, निवडणुकीच्या संदर्भामध्ये बोला, त्याच्यानंतर अजून आपण पक्षाला भांडू. कार्यकर्ते बोलले त्याच्यावर कुणीच एक्सप्लेन करू नका, माझी विनंती.
बरोबर आहे, बरोबर आहे. कोण काय बोललंय त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ नका.
आज आपल्याला निवडणुका लढवण्यासाठी तेच आपले महाशय भूमाफिया ते तुमच्या मतदारसंघात शिरसाळा पिंपरी यांना वाळू माफिया आणण्याचा प्रयत्नात आहेत तुमच्याकडे. परळी आणि पिंपरी आणि मोहा सर्कलमध्ये हे भूमाफिया तुमच्याकडे वाळू माफिया आणणार आहेत. जितका वाळूचा उपसा केला त्याच्यापेक्षा जास्त रक्त सांडला असेल ह्या सर्व सामान्य माणसांचं, तर ह्या महाशयानं सांडलेलं आहे. आज ते जर आपल्याला पुसून काढायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला संघटन हे गरजेचंच आहे आणि एक संघटन होणं हे आपलं काळाची गरज आहे. तुम्ही बघा, पिंपरीमध्ये, पिंपरी सरकारमध्ये काही प्रथम नागरिक आहेत अध्यक्ष, त्यांना गावामध्ये राहण्याची मुभा नाही, सरपंच आहेत. कशामुळं? गोदाकाठच्या गावामध्ये त्यांना राहण्याची सध्या परवानगी नाही, त्यांना हातपाय तोडून त्यांना गावाच्या बाहेर लावलंय. ते प्रथम नागरिक आहेत त्या गावाचे. एवढी दहशत माजलेली आहे आणि ती जर दहशत आपल्याला माजलेली त्याचा माज उचलायचा असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांना एक संघट होऊन आपण याला त्यांची जागा त्यांच्या ठिकाणी दाखवल्याशिवाय आपल्याला शांत बसायचं नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांना जे भ्रष्टाचार केला गावागावामध्ये, आपल्या सारख्यावर, मी बी तुमच्या सारख्यातलाच एक आहे. अरे जेव्हा ग्रामपंचायत रडवत होतो, ग्रामपंचायतचा पॅनल उभा केला, भाऊ पॅनल कमीत कमी माझा पॅनल विजयाच्या दिशेनं जात होता. दोन दिवस निवडणूक आली, दोन दिवस मतदान आहे म्हणता, भाऊ आदल्या दिवशी माझ्यावर तीनशे पंच्याण्णव सारखा खोटा गुन्हा दाखल झाला आणि प्रचार करून येऊन परळीत घरी झोपायला येत असताना पहाटे चार वाजता पोलिसांना धरला. काय मला मी विचारलं काय झालं, मी काय गुन्हा केलाय, मला का तुम्ही नेताय? पोलीस म्हणले तू दरोडेखोर आहेस आणि तू तुझ्या गावातच तू दरोडा टाकलास. म्हणलं अशी फिर्याद तुमच्याकडे कोण दिली, कशाच्या पुराव्यावर मला उचलतात?
तर तो तो जो फिर्यादी होता अक्षरशः शेतामध्ये जाऊन रोजगार काम करणारा, रोजानं शंभर रुपये मिळणारा माणूस, त्याची फिर्यादी ते त्यांना पोलीस स्टेशन देखील माहित नव्हतं भाऊ. अशा माणसाची त्याला सही देखील माहित नव्हती. त्यांनी स्वतःच अंगठा लावून स्वतःच त्यांचं नाव देऊन माझ्या नावानं फिर्याद दिली आणि माझ्यावर M C R P C R घेतला. त्या M C R P C R मध्ये माझी ग्रामपंचायत निघून गेली भाऊ. वाघमारे साहेबाला माहिती, सात मतानं माझा सरपंच पदाचा उमेदवार पडला आणि मला त्यांना खोटा गुन्हा दाखल करून जेलमध्ये टाकल्यामुळं माझी वार्डामधली सीट शंभर मतानं विजय झाली. वार्डामधली सीट शंभर मतानं विजय झाली आणि सरपंच पदाची सीट माझी सात मतानं अवघ्या पडली. मला मतदान किती पाहिजे होतं? चार मतदान पाहिजे होतं. जिल्हा परिषद पंचायत सांगायलो, बूथवर लढणारे आम्ही कार्यकर्ते आहेत, बूथवर उभा राहून मार खाणारे कार्यकर्ते आहेत आम्ही. आणि आज बूथवर उभा राहायला तुम्ही येणार नाही, तुम्ही सगळे घरांना जाऊन बसणार आहेत. आज हे सगळे घरात बूथवर रडून मार खाऊन आम्ही आज जर इलेक्शन लागलं तर बूथवर उभा कुणी थांबणार नाही. तुम्ही सगळे नेते आहेत ना, तर सगळे तुम्ही गाड्याने फिरता आणि बूथवर मार खाया बसलेले सर्वजण आहेत.
सगळे म्हणू नको, सगळे म्हणू नको.
भाऊ तुम्ही तुम्ही काम केलंय पण बघितलंय ना सगळं आज टाकवर, आज टाकवर तुम्ही बघितलंय ना. आज आमच्यावर खोटे गुन्हे दाखल झाले, आमच्या आमच्याला विचारायला सध्या आम्हाला कुणी आलेलं नाहीये.
विचारायला यावं.
जिल्हा परिषद पंचायत समिती बोला, तेवढंच बोला.
आज हे जे तळमळीने सगळे कार्यकर्ते कार्यकर्ते बोलते, आणि त्या पक्षासाठी आम्ही बी मेहनत केली रात्रंदिवस. एक सकाळी भगवान राजांना आता सांगितलं की सहा वाजता आपण, राजे तुमच्यासोबत सहा वाजता नव्हतं, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रचाराला नाही. आमचे चार चार चपलाचे जोड तुमच्या पक्षासाठी आम्ही काम केलंय, ते आम्हाला न्याय भेटावं एवढीच अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.